नमस्कार, 25 जानेवारीच्या घडामोडी घेऊन मी shekhar patel yawal newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक घडामोडी. yawal येथील शेतकी संघ निवडणुकीत माघारीनंतर एक जागा बिनविरोध तर 16 जागेकरिता 31 उमेदवार रिंगणात, दोन पॅनलची समोरासमोर होणार लढत. yawal शहरातील जिओच्या मोबाईल टावरमधील साहित्य चोरी, yawal पोलिसात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल. राजोरा या गावातून 65 वर्षीय वृद्ध बेपत्ता, yawal police ठाण्यात हरवल्याची तक्रार. yawal तालुक्यात मराठा कुटुंबियांचे ऑनलाईन सर्वेक्षणकरिता प्रगणकांना प्रशिक्षण. yawal ST आगारात चालक दिवस उत्साहात साजरा. yawal सार्वजनिक बांधकाम विभागाकडे मनसेने दिलेल्या निवेदनाची दखल, निमगाव ते अंजाडे रस्ता दुरुस्तीला सुरुवात. yawal नगरपालिकेच्या हद्दीत प्रभाग क्रमांक 5 मध्ये दलित वस्ती योजना अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरण सुरू. yawal येथे बालिका दिनानिमित्त बेटी बचाव बेटी पढाव विषयावर कायदेविषयक जनजागृती शिबिर. तर धनाजी नाना महाविद्यालय faijpur येथे धनोत्सव 2024 वार्षिक स्नेहसंमेलन, विद्यार्थ्यांनी अंगभूत कलागुणांचा कलाविष्कार केला सादर. आता बघूया सविस्तर घडामोडी. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सार्वत्रिक निवडणुकीत माघारीनंतर एक जागा बिनविरोध झाली आहे, तर उर्वरित 16 जागेकरिता 31 उमेदवार रिंगणात आहेत. या निवडणुकीत प्राप्त झालेल्या एकूण 84 अर्जापैकी आज दिनांक 24 जानेवारी बुधवार रोजी माघारीच्या दिवशी तब्बल 53 उमेदवारांनी माघार घेतली व आता दोन पॅनलची समोरासमोर 16 जागेसाठी लढत होणार आहे. yawal येथील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाची पंचवार्षिक निवडणूक होत आहे. या निवडणुकीत एकूण 84 उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. तर मंगळवार दिनांक 23 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत माघारीची मुदत होती, तेव्हा या मुदतीत तब्बल 53 उमेदवारांनी माघार घेतली व सायंकाळी 5 वाजता शिल्लक राहिलेल्या उमेदवारांची यादी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जाहीर केली. या दरम्यान एक जागा बिनविरोध झाली आहे. ओबीसीच्या जागेवर नारायण बापू चौधरी हे बिनविरोध ठरले आहे. तर आता 16 जागेसाठी 31 उमेदवार रिंगणामध्ये आहे.
yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात सहाय्यक निबंधक सहकारी संस्था कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी नंदकिशोर मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रिंगणात असलेल्या उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यात 16 जागेसाठी 31 उमेदवार रिंगणात असून यामध्ये भाजपा, शिंदेगट, शिवसेना आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गटातून भाजपा जिल्हाध्यक्ष अमोल हरिभाऊ जावडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष हिरालाल चौधरी यांच्या नेतृत्वात सहकार आघाडीचे पॅनल आहे. यात सोसायटी मतदारसंघातून पांडुरंग सराफ, डॉक्टर नरेंद्र कोल्हे, प्रशांत चौधरी, परवीन वारके, सागर महाजन, विनोद पाटील, सुनील नेवे, उमेश फेगडे, नरेंद्र नारखेडे, धनंजय फिरके, हेमराज फेगडे, तेजस पाटील, अतुल भालेराव, नैना चंद्रशेखर चौधरी, आरती शरद महाजन व तुषार सांडूसिंग पाटील उर्फ मुन्ना भाऊ असे हे पॅनलचे उमेदवार आहे. तर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शेतकरी पॅनलचे नेतृत्व माजी आमदार रमेशदादा चौधरी करणार आहेत. त्यांच्या नेतृत्वातील शेतकरी पॅनलमध्ये प्रभाकर अप्पा सोनवणे, सतीश पाटील, अतुल पाटील, शशिकांत पाटील, सुधीर भंगाळे, चेतन इंगळे, धीरज पाटील, प्रल्हाद पाटील, तर व्यक्तिशः मतदारसंघातून अमोल भिरुळ, नितीन इंगळे, प्रसन्ना महाजन, ॲडव्होकेट देवकांत पाटील, निलिमा किरंगे, अनिता येवले असे हे 14 उमेदवार आहे. तेव्हा 16 जागेसाठी 31 उमेदवार रिंगणात असून दोन पॅनलमध्ये सरळ सरळ लढत आहे. तर दिनांक 4 फेब्रुवारी रोजी या निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. या शेतकी संघात एकूण व्यक्तिशः मतदारसंघात 2825 मतदार आहेत, तर सोसायटी मतदारसंघात 48 मतदार आहेत. yawal शहरातील चोपडा आणि भुसावळ रस्त्यावर असलेल्या जिओ कंपनीच्या मोबाईल टॉवरमधून अज्ञात चोरट्यांनी इलेक्ट्रिकल साहित्याची चोरी केली आहे. येथून तब्बल 84,000 रुपये किमतीचे साहित्य चोरी झाले असून ही घटना दिनांक 24 जानेवारी बुधवार रोजी निदर्शनास आली.
तेव्हा या प्रकरणी बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरात चोपडा रस्त्यावर आणि भुसावळ रस्त्यावर जिओ कंपनीच्या मोबाईलचे टावर आहे. या टावरमधून सुरू असलेली मोबाईल सेवा अचानक विस्कळीत झाली. तेव्हा जिओ कंपनीचे पर्यवेक्षक मुरलीधर रघुनाथ माळी यांनी बुधवारी तेथे जाऊन पाहणी केली असता येथे टावरमध्ये लावलेले विविध प्रकारचे इलेक्ट्रिकल साहित्य तेथे नव्हते. हे साहित्य चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी बुधवार रोजी yawal police Thane गाठले आणि अज्ञात चोरट्याविरुद्ध 84,000 रुपये किमतीचे साहित्य चोरी केले म्हणून फिर्याद दिली व अज्ञात चोरट्याविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार विजय पाचपोळ, हवालदार राजेंद्र पवार करीत आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal. Rajora या गावातून एक 65 वर्षीय वृद्ध इसम हा घरात कोणाला काही न सांगता बाहेर गेला आणि घरी परत आलाच नाही. हा इसम 16 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजता घराच्या बाहेर गेला होता. मात्र तो अद्याप पावे तो घरी परत न आल्याने 24 जानेवारी बुधवार रोजी सायंकाळी 6 वाजता yawal police ठाण्यात त्यांच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. राजोरा तालुका yawal येथील रहिवासी शिवराम राजाराम सोनवणे वय 65 हे वृद्ध आपल्या भावांसोबत राजोरा गावात राहत होते. दरम्यान 16 January 2024 रोजी दुपारी 12:30 वाजता जेवण झाल्यानंतर ते गावात फिरून येतो असे सांगून गेले आणि रात्री परत आले नाही. प्रारंभी वाटले की ते कुठेतरी गावाला गेले असतील, मात्र अद्याप पावेतो ते घरी परत न आल्याने 24 जानेवारी बुधवार रोजी yawal police ठाण्यात त्यांच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली आहे. पुढील तपास yawalचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली police नाईक किशोर परदेशी, संदीप सूर्यवंशी करीत आहे.
yawal येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रगणकांना प्रशिक्षण देण्यात आले. yawal तालुक्यातील 67 ग्रामपंचायतीमधील 87 गावात असलेल्या 4509 मराठा कुटुंबाचे प्रगणकांच्या माध्यमातून ऑनलाईन सर्वेक्षण केले जाणार आहे व त्यांच्या नोंदी शासनाकडून तयार करण्यात आलेल्या एका प्रश्नावलीद्वारे ऑनलाईन घेतल्या जाणार आहे. यासाठी तहसील कार्यालयामध्ये एक दिवसीय प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या सूचनेवरून yawal तालुक्यातील मराठा कुटुंबाची माहिती घेण्यात येणार आहे. शासनाकडून तयार करण्यात आलेल्या प्रश्नावलीला एका विशेष मोबाईल ॲपमध्ये लोड करून ऑनलाईन सर्वेक्षण होणार आहे. याकरिता प्रगणक नेमण्यात आले असून या सर्व प्रगणकांची yawal तहसील कार्यालयात एक दिवसीय प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. ॲपमध्ये कशा प्रकारे नोंदी घ्यायच्या आहेत याची माहिती व लागलीच तालुक्यात 67 ग्रामपंचायत असलेल्या 87 गावात 4509 मराठा समाजाच्या कुटुंबाचे सर्वेक्षण केले जाणार आहे. तहसील कार्यालयात तहसीलदार मोहनमाला नाजीरकर, निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते, निवडणूक नायब तहसीलदार रशीद तळवी, लियाकत तळवी, मंडळाधिकारी मिलिंद देवरे यांच्या माध्यमातून प्रगणकांना प्रशिक्षण देण्यात आले. प्रोजेक्टरच्या माध्यमातून मोबाईल ॲप्समध्ये कशा पद्धतीने सर्वेक्षण करून त्याची नोंद घेतली जावी याबाबतचं प्रशिक्षण देण्यात आले आणि प्रगणकांच्या शंकांचे निरसन या प्रसंगी करण्यात आले.
नियुक्त केलेल्या क्षेत्रातील प्रत्येक कुटुंबाला भेट देणं प्राथमिक आहे. प्रत्येक कुटुंबापर्यंत जाणं पण गरजेचं आहे. कारण काय होणार, उद्या आपण त्या कुटुंबाकडे गेलो नाही तर बवाल होऊ शकतो, गोंधळ होऊ शकतो की आमच्यापर्यंत आलेच नाही बाबा. त्यामुळे तुम्ही त्यांच्या दारात जावा, MSRDC घेऊन फोन करा, त्या मार्फत तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतोय, ते जाणं फार गरजेचं आहे. कारण इथं कसं आहे, मराठा आहे का नाही त्यापेक्षा आमच्याकडे आहे का नाही त्याच्यावर जास्त चर्चा होईल.
yawal येथील ST आगारामध्ये सुरक्षित वाहतूक सप्ताहानिमित्त बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आणि या कार्यक्रमात चालक दिवस साजरा करण्यात आला आणि yawal ST आगारातील बस चालकांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. yawal ST आगारात सुरक्षित प्रवासी वाहतूक सप्ताह सुरू आहे. या सप्ताहाअंतर्गत विविध उपक्रम आणि कार्यक्रम ST आगाराच्या वतीने राबवण्यात येत आहे. या निमित्ताने बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी एका कार्यक्रमाचं आयोजन करीत चालक दिवस साजरा करण्यात आला. यात प्रमुख पाहुणे म्हणून yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेचे ज्येष्ठ शिक्षक ND Bharude यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते चालकांचा सत्कार करण्यात आला. आगार प्रमुख दिलीप महाजन यांनी चालकांना अपघात सुरक्षिततेबाबत मार्गदर्शन केले.
KPTL वाढवण्याबाबत आवाहन केले. यावेळी वाहतूक निरीक्षक वानखेडे, सोनवणेसह आगारातील चालक आणि वाहक व प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते. मोठ्या उत्साहात yawal ST आगारात चालक दिवस साजरा करण्यात आला.
आपण सर्वजण आपल्या पूर्ण जिल्ह्यामध्ये STचा पंधरवाडा चालू आहे याचा अनुभव घेत आहोत. ST महामंडळाचं सामान्य जनतेवर अनेक असे उपकार आहेत आणि याचं श्रेय फक्त आणि फक्त ST महामंडळाच्या सर्व कर्मचाऱ्यांना जातं. ST महामंडळाचं आपण प्रत्येक गोष्टीला इतिहास असतो. आपण जर पाहिलं तर STचा प्रवास जवळजवळ 75 वर्ष पूर्ण झाले. 1 जून 1948 पासून पहिली बसगाडी धावली. त्यावेळेसही वाहक तुकलाल भाऊ तुकाराम दादा ते होते. तर आज पर्यंत 75 वर्षाच्या मागच्या इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी ST महामंडळाचा प्रवास हा सर्वसामान्यांसाठी एक विश्वासार्हता आणि एक महत्त्वाचा जीवनातला महत्त्वपूर्ण घटक म्हणून प्रत्येकाच्या जीवनात ST महामंडळाच्या प्रवासाचं काही ना काही.
निमगाव ते अंजाळे हा रस्ता मोठ्या प्रमाणावर नादुरुस्त झाला होता, तेव्हा या रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय yawal येथे मनसेच्या वतीने देण्यात आले होते व तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. तेव्हा मनसेच्या या निवेदनाची दखल घेत या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात करण्यात आली आहे. तेव्हा मनसेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता या रस्त्यावर जाऊन कामाची पाहणी केली आणि काम सुरू केले म्हणून समाधान व्यक्त केले आहे. सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय yawal येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जनहित राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले होते. यात त्यांनी म्हटले होते की भुसावळ जाणाऱ्या रस्त्यावर निमगावपासून ते राजोरा फाटा व पुढे अंजाळेपर्यंत मोठ्या प्रमाणावर हा रस्ता खराब झाला आहे. या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती आवश्यक आहे. तात्काळ दुरुस्ती न केल्यास रास्ता रोको आंदोलन केला जाईल असा इशारा मनसेने दिला होता. तेव्हा या निवेदनाची दखल घेत सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय yawal यांच्या वतीने या रस्त्याच्या दुरुस्तीला सुरुवात करण्यात आली आहे. तेव्हा निमगाव ते अंजाळे दरम्यान या रस्त्यावर स्वतः मनसेचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकरसह उपजिल्हा संघटक अजय तायडे, तालुकाध्यक्ष किशोर नन्नवरे, शहराध्यक्ष गौरव कोळी, शहर उपाध्यक्ष कुणाल बारी, तालुका उपाध्यक्ष श्याम पवार, प्रतीक भंगाडे यांनी जाऊन पाहणी केली आणि रस्ता दुरुस्ती करून समस्या सोडवली म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाचे त्यांनी आभार व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी चेतन अडळकर, मनसे राज्योपाध्यक्ष, जनहित विभाग. आम्ही 10 तारखेला yawal सार्वजनिक विभाग यांना निवेदन दिले होते की निमगाव ते अंदाळा रस्ता अतिशय खराब आणि दयनीय अवस्थेत होता आणि मोठमोठे खड्डे असे या रोडावरती पडलेले होते. त्या अनुषंगाने आम्ही रास्ता रोको चा इशारा आम्ही त्या निवेदनात दिला होता आणि मनसेची दखल घेऊन हा रस्ता आता तुम्ही बघू शकता की हा रस्त्याचं काम चालू झालेलं आहे आणि नागरिकांना लवकरच या गोष्टीचा दिलासा मिळेल. तर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदार BNA Agarwal यांचे आम्ही आभार मानतो. त्यांनी लवकरात लवकर आमच्या निवेदनाची दखल घेतली आणि हा रस्ता चालू करण्यासाठी त्यांनी तात्काळ त्यांची कार्यवाही चालू केली आणि रस्त्याचं काम चालू केले. तरी पुढे असेच आम्ही नागरिकांच्या समस्येसाठी निवेदन देत राहू आणि जनतेसाठी आम्ही काम करत राहू, हेच मी आपल्यासमोर सांगतो.
सदर दुरुस्तीचे काम चांगल्या प्रतीचे व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. yawal शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये नगरपालिकेच्या वतीने दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम आणि गटारीचे काम सुरू झाले आहे. सदरचे काम हे याच प्रभागातील माजी नगरसेवक शेख असलम शेख नबी यांच्या पाठपुराव्याने मंजूर झाले होते. तेव्हा त्यांनी स्वतः 24 जानेवारी बुधवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता या कामा ठिकाणी जाऊन पाहणी केली आणि चांगल्या प्रतीचे काम व्हावे यासाठी ते स्वतः लक्ष ठेवून आहेत. yawal नगरपालिकेच्या दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 5 मध्ये रस्त्याचे काँक्रिटीकरण व्हावे यासाठीचा पाठपुरावा माजी नगरसेवक शेख असलम शेख नबी यांनी प्रशासक तथा तत्कालीन प्रांताधिकारी कैलास कडलग, मुख्याधिकारी हेमंत निकम, स्वच्छता व पाणीपुरवठा विभागाचे प्रमुख सत्यम पाटील यांच्या माध्यमातून प्रशासनाकडे केला होता. या योजनेअंतर्गत 50 लाख रुपये मंजूर करण्यात आले आणि या निधीतून प्रभाग क्रमांक 5 मध्ये 2 रस्त्याचे काँक्रिटीकरण होत आहे. एका रस्त्यावर 10 लाख तर एका रस्त्यावर 30 लाख रुपयाचा खर्च आहे, तर उर्वरित 10 लाखामध्ये गटारीचे कामं केली जात आहेत. तेव्हा या कामाची पाहणी माजी नगरसेवक शेख असलम शेख नबी यांनी जाऊन केली आणि हे काम दर्जेदार व्हावे यासाठी ते प्रयत्न करीत आहे. टप्प्याटप्प्याने या प्रभागातील विविध विकास कामे केले जातील असे आश्वासन त्यांनी या प्रभागातील नागरिकांना दिले आहे.
yawal शहरातील सरस्वती विद्या मंदिर शाळेत राष्ट्रीय बालिका दिन साजरा करण्यात आला. या निमित्ताने तालुका विधी सेवा समितीच्या वतीने कायदेविषयक जनजागृती शिबिर घेण्यात आले आणि विद्यार्थ्यांना कायदेविषयक सखोल माहिती देण्यात आली. yawal येथील सरस्वती विद्या मंदिर या शाळेत yawal न्यायालयाचे न्यायाधीश सुनील बा वाळके तसेच सहदिवानी न्यायाधीश VS Damre यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका विधी सेवा समिती yawal आणि तालुका वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय बालिका दिन म्हणून कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक GD Kulkarni होते, तर कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून समांतर विधी सहाय्यक शशिकांत वारुळकर हे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र महाले यांनी केले, तर उपस्थितांचे आभार न्यायालयाचे CM Zope यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कोर्टाचे CM झोपेसह SS Jhambre, समांतर विधी सहाय्यक अजय बडे, हेमंत फेगडे सह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
केला तो राबवला जातो बेटी बचाव बेटी पढाओ. आता पानिपतमध्येच का करण्यात आला याचा जर आपण थोडा उहापोह केला तर आपल्या लक्षामध्ये येईल की मुलींची संख्या जी आहे, आज आपला रेशो जो आहे गुणोत्तर मुलांच्या प्रमाणामध्ये मुलींचं जे प्रमाण आहे, इथेच आपल्याला लक्षात येत आहे की मुलांचं प्रमाण जास्त आहे, मुलींचं कमी आहे, है ना. तर भारताच्या लेवलला जर आपण विचार केला तर 1000 पुरुषांच्या मागे 940 मुली आहेत आणि मग त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. ते तुम्ही थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल की ते प्रॉब्लेम्स वाढत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये तर ही स्थिती अजूनही डेंजर आहे. महाराष्ट्रामध्ये 1000 मुलांच्या मागे 929 मुली आहेत. अजूनही आपल्यापेक्षा डेंजर राज्य आहेत की ज्याच्यामध्ये ही स्थिती अजूनही भयावह आहे. त्याच्यामध्ये हरियाणा एक काय म्हणतो आपण त्याला, पोषक असं वातावरण निर्माण झालं पाहिजे जगण्यासाठी आणि त्यासाठी वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या आज आपण बघतो की राबवल्या जात असतात. आणि ह्या वेगवेगळ्या योजनांमधून मुलींना सुरक्षित वातावरण निर्माण व्हावं हा हेतू प्रत्येकाचा असतो. आता यामध्ये आणखीन एक जर बघायचं,
faijpur येथील धनाजी नाना महाविद्यालयामध्ये धनोत्सव 2024 वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या थाटात सुरू झाले आहे. या स्नेहसंमेलनामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कला गुणांचा कलाविष्कार सादर केला आणि उपस्थितांचे लक्ष वेधले. या कार्यक्रमात प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांनी विद्यार्थ्यांच्या या कलागुणांचे कौतुक केले.
धनाजी नाना महाविद्यालय faijpur येथे स्नेहसंमेलन धनोत्सव 2024 अंतर्गत विविध स्पर्धा आणि विविध कार्यक्रम पार पडले. या संपूर्ण स्पर्धा आणि या कार्यक्रमाचे आयोजन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र वाघुर्दे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात या ठिकाणी विविध कार्यक्रम आणि उपक्रम पार पडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राजश्री नेमाळे यांनी केले होते. त्या स्नेहसंमेलन समितीच्या प्रमुख आहेत. तर आभार डॉक्टर सीमा बारी यांनी मानले. या कार्यक्रमाचे उद्घाटन व सूत्रसंचालन कॅप्टन प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र राजपूत व प्राध्यापिका शुभांगी पाटील यांनी केले होते. स्नेहसंमेलनाच्या यशस्वीतेसाठी तापी परिसर विद्या मंडळाचे व्यवस्थापन मंडळ, महाविद्यालयाचे प्रशासन, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी परिश्रम घेतले.
आपल्या वेगवेगळ्या कलागुणांचा आविष्कार करतात. हा जो कला आविष्कार आपण आज करणार आहोत, तर आपल्यामध्ये परमेश्वराने ज्या काही कला दिलेली आहे, जी उपजत कला आहे आणि जिला आपण नंतर काळानुसार डेव्हलप केलेली आहे, त्या कलेचा आविष्कार या ठिकाणी करणार आहात. ही कुठल्याही पद्धतीची स्पर्धा नाही आणि म्हणून या ठिकाणी आपण जे काही इव्हेंट सादर करणार आहोत यामध्ये कोणाला तरी पहिलं आणि दुसरं बक्षीस मिळेल. आपण बक्षिसासाठी येता.